गोलंदाज पाहूया महेंद्र आपल्या धावपट्टीवर गोलंदाजी मार्ग तयार. सामना करते मात्र अभिजित. ओहो, आता मात्र या ठिकाणी वेगवान पद्धतीचा चेंडू होता. पंचांकडे जोरदार अपील आहे आणि आता मात्र फलंदाज या ठिकाणी बाद होत आहेत. नक्कीच वेगवान पद्धतीचा चेंडू असतोय. कालभैरव झोंबडी संघाला 6 या धावसंख्येवर फलंदाज बॅक डगआउट झाले. त्यानंतर आता मात्र या ठिकाणी मैदानाच्या दिशेने दाखल झाले नवीन फलंदाज झोंबडी संघाचे एक हार्डहिटर आक्रमक खेळाडू, अष्टपैलू दर्जेदार खेळाडू मैदानाच्या दिशेने दाखल झालाय. अर्थातच ट्रॅकवर महेंद्र पुन्हा एकदा धाव घेत आहेत. या ठिकाणी पहिला चेंडू मोठा फटका खेळण्याचा इरादा होता, मिसलाईन फटका फसलाय. त्या ठिकाणी झेल घेण्याचा प्रयत्न दिसत नाहीये. तोपर्यंत या ठिकाणी 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून. या 2 धावांनी संघ पुढे सरकणार आहे. संघाची धावसंख्या आपण पाहतोय 8, 1 गडी बाद 8 अशी धावसंख्या या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज तयार, सामना करणारा अवधूत. आता मात्र या ठिकाणी शॉर्ट पिचचा चेंडू, चांगला फटका आहे, परंतु चेंडू निघाला डिक्लेअर झोनला. एकच धाव मिळणार आहे त्या ठिकाणी. करणार पुन्हा एकदा फलंदाज या ठिकाणी अवधूतसाठी पुढचा चेंडू. आता मात्र ओहो, वेगवान पद्धतीचा चेंडू होता. बॅटचा आणि बॉलचा या ठिकाणी संपर्क दिसत नाहीये. चेंडू पडल्यानंतर पाहूया पुन्हा एकदा गोलंदाज निघालेत आपल्या धावपट्टीवर. हलक्या हलक्या पावलांची धावगती आणि वेगवान पद्धतीची गोलंदाजी या ठिकाणी आता मात्र पुन्हा एकदा केली जाते. तशाच पद्धतीचा चेंडू या ठिकाणी टाकला जातोय. तोच एकदा गोलंदाज निघाले, सामना करणार अवधूत. हा चेंडू कशा प्रकारे असेल हे मात्र पाहावं लागेल. आता मात्र ओहो, पुन्हा एकदा वेगवान पद्धतीचा चेंडू. आता मात्र चेंडूमध्ये बदल केलाय. खोलवर टप्प्याचा चेंडू होता, बॅटच्या बड्डेमध्ये चेंडू आला नाहीये. बॅटचा आणि बॉलचा संपर्क दिसत. पाहायचंय वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघाच्या वतीनं तिसरं षटक घेऊन आले. सामना करते मात्र सलामीला आलेले फलंदाज रिजवान. पाहायचंय कशा मधून फलंदाजी केली जाते. पुढचा चेंडू, पहिला चेंडू या ठिकाणी. आता मात्र या ठिकाणी बिग बॉल पद्धतीचा चेंडू होता. ऑफसाईडच्या दिशेने कव्हर ढकलण्याचा प्रयत्न होता. बॅटची एज घेतली चेंडूने. तोपर्यंत एक धाव धावून पूर्ण होते. दोन्ही फलंदाज निघाले. सामना करणारे या ठिकाणी अवधूत. आता मात्र या ठिकाणी पंचांचा इशारा येतोय. नक्कीच वाईट चेंडू असणार आहे. प्लस डिक्लरची एक धाव, असे या 2 धावा, 2 धावांनी संघ पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या आपण पाहतोय 12. सामना करणार अवधूत. हा चेंडू कशा प्रकारे असणार आहे नितेश यांचा. अवधूत यांच्यासाठी पुन्हा एकदा तशाच पद्धतीचा चेंडू या ठिकाणी पुन्हा पंच हात समांतर करतायत. वाईट चेंडूचा इशारा दिला जातोय पंचांच्या माध्यमातून. या अवांतर धावांनी संघ पुढे सरकणार आहे. संघाची धावसंख्या बदलली आहे. संघाची धावसंख्या होते 13, 1 गडी बाद 13 अशी धावसंख्या. गोलंदाजी करणार आहे ते मात्र आता नितेश.
हो, आता मात्र या ठिकाणी नक्कीच वेगवान पद्धतीचा चेंडू होता. चेंडू पडल्यानंतर सर्व जास्त उंचीचा चेंडू निघाले घेऊन नितेश. आता मात्र ओहो, क्लीन बॉल, दांडी गोल, काय गोलंदाजी केली जाते. अवधूत सारख्या मोठ्या फलंदाज चेंडूवर कशा पद्धतीची फटकेबाजी होईल ते मात्र पाहावे लागेल. पहिला चेंडू या ठिकाणी मिस टाइम फटका फसलाय. चेंडू मागे क्षेत्ररक्षक धावताय. त्या ठिकाणी झेल घेण्याचा प्रयत्न केलाय. मिस टाइम फिल्डिंग त्या ठिकाणी मिसफील्ड झाली आहे. तोपर्यंत फलंदाजच्या माध्यमातून 2 धावा पूर्ण केल्या जात आहेत. या प्रकार गोलंदाजीसाठी सज्ज झाले बॉलिंग ट्रॅकवर नितेश. पुन्हा एकदा या ठिकाणी फ्रंट फुटला आली, चांगला फटका खेळला या ठिकाणी. चेंडूवर क्षेत्ररक्षक येत आहे, चेंडू अडवलाय. चेंडू फेक होणार का? नक्कीच या ठिकाणी कोणती घाई केली नाहीये. एकच धाव दिली जाते. या एका धावेने पुन्हा संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. संघाची धावसंख्या आपण पाहतोय स्कोर बोर्डवर 16, 2 गडी बाद 16 अशी धावसंख्या या ठिकाणी पाहायला मिळतं. नितेश चेंडू घेऊन निघालेत. हलक्या हलक्या पावलांची धावगती. पुन्हा एकदा वेगवान पद्धतीचा चेंडू. नक्कीच या ठिकाणी निर्धाव चेंडू होता. बाईकच्या स्वरूपात धाव घेतली आहे आणि या एका धावेळी बरोबरच षटक संपतंय. पंच आम्हाला कळवतायत की या षटकाचा खेळ संपलाय. 3 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम टॉस हरल्यानंतर फलंदाजी करत असताना कालभैरव झोंबडी संघाची धावसंख्या आपण स्कोर बरोबर पाहतोय 17, 2 गडी बाद 17 अशी धावसंख्या या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा बाळू यांचा पहिला चेंडू पाहावं लागेल कशा पद्धतीने असणार आहे. आता मात्र या ठिकाणी चांगला फटका पाहायला मिळतोय. नक्की झेल घेण्याचा प्रयत्न दिसत नाहीये. वन बाउंड चेंडू अडवला जातोय का? परंतु मिसफील्ड झाली आहे त्या ठिकाणी. 2 धावा पूर्ण झाली आहेत. चेंडू फेक झाली आहे. या ठिकाणी तिसरी धाव घेण्याचा देखील प्रयत्न होता, परंतु बघूया पुन्हा एकदा पुढा चेंडू बाळू निघाले चेंडू घेऊन. 4 ते 5 पावलांची धावगती या ठिकाणी. यॉर्कर स्वरूपाचा चेंडू होता. चेंडू निघालाय, येतोय वन बाउंड चौकार. चांगला फटका आता मात्र या ठिकाणी पाहायला मिळतोय. खोलवर टप्प्याचा चेंडू होता. 20 23. पुन्हा एकदा पुढचा चेंडू बालू. आता मात्र या ठिकाणी शॉर्ट पिचचा चेंडू होता. चांगला फटका आहे. या ठिकाणी काय होतंय पाहायचं. पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा चौकार. या चौकाराबरोबर संघाची धावसंख्या बदलतीये. संघाची धावसंख्या होतीये 27. आता मात्र या ठिकाणी आक्रमण चढव. पाहूया पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज झाले बॉलिंग ट्रॅकवर जाते. या ठिकाणी चांगला फटका पाहायला मिळतोय. चेंडू जातोय पुन्हा एकदा अल्टी पलटी आणि सीमारेषे बाहेर कल्टी येतोय. कार्बन नंतर आता मात्र चांगल्या पद्धतीची या ठिकाणी खेळ पाहायला मिळतोय तो मात्र रिजवान यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा फैसल यांच्यासाठी चांगला फटका या ठिकाणी. चेंडू हवेत आहे. त्या ठिकाणी चेंडू खाली क्षेत्ररक्षक राकेश आले येतात. मिस टाइम फिल्डिंग झाली आहे त्या ठिकाणी. झेल सुटतोय हातातून. नक्की जीवदान भेटतोय फैसल यांना. या एका धावेने संघ पुढे सरकणार आहे. संघाची धावसंख्या आपण पाहतोय 33, 2 गडी बाद 33 अशी धावसंख्या या ठिकाणी पाहायला मिळते.
4 षटकांचा खेळ संपलाय. 4 षटकांच्या समाप्ती नंतर 2 गडी बाद 33 अशी धावसंख्या. आता षटक या हाणामारीच्या षटकामध्ये हाणामारी केली जाते का ते मात्र या ठिकाणी पुढील गोलंदाजीमध्ये पाहावं लागेल. योगेश यांच्या पुन्हा एकदा योगेश चेंडू घेऊन निघाली. सामना करणार फैसल. पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न. चांगला फटका या ठिकाणी खेळलाय. चेंडूवर क्षेत्ररक्षक आली आहे, चेंडू अडवलाय. सहजरित्या चेंडू फेक केली जाते. तोपर्यंत एक धाव सहजरित्या पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. या ठिकाणी एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या आपण पाहतोय 33. पुन्हा एकदा पुढचा चेंडू योगेश, सामना करणार रिजवान. आता मात्र या ठिकाणी चांगला फटका पाहायला मिळतोय, परंतु चेंडू जातोय त्या ठिकाणी डिक्लेअर झोन. 2च धावा मिळतील. त्या 2 धावांनी संघ पुढे सरकणार आहे. संघाची धाव योगेश, सामना करणार या ठिकाणी रिजवान. आता मात्र या ठिकाणी नक्कीच स्लोवर टप्प्याची गोलंदाजी केली जाते. गतीमध्ये परिवर्तन केलंय. नक्कीच हा मात्र चेंडू कायसा समजत नाहीये. बॅटचा आणि बॉलचा संपर्क दिसत नाहीये. स्लोवर टप्प्याचा चेंडू होता. पुन्हा एकदा पुढचा चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय. एक धाव पूर्ण केली जाणार. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतो का? नक्की या ठिकाणी दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि 2 धावा या ठिकाणी पूर्ण केल्या जात आहेत दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून. या 2 धावांनी संघ पुढे सरकणार आहे. संघाची धावसंख्या आपण पाहतोय 38, 2 गडी बाद 38 अशी धावसंख्या आहे. पाहूया गोलंदाज रिजवान यांच्यासाठी. हो, पुन्हा एकदा या ठिकाणी नकल स्वरूपाचा चेंडू पाहायला मिळतोय. गतीमध्ये परिवर्तन करून टाकलेला चेंडू या ठिकाणी लेग स्टंप वरून या ठिकाणी ऑफ साईडला वळवलाय आणि आता मात्र डॉट चेंडू येतोय. कोणती मोठी फटकीबाजी करून दिली जात नाहीये ती मात्र योगेश यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा तशाच पद्धतीचा चेंडू होता, स्लोवर टप्प्याचा चेंडू, परंतु हा उजव्या यष्टीच्या खूपच बाहेर जाणारा चेंडू. पंच या ठिकाणी आम्हाला कळवत आहेत की हा चेंडू अवांतर आहे, वाईट चेंडूचा. पाहूया पुन्हा एकदा पुढचा चेंडू गोलंदाज योगेश. आता मात्र वेगवान पद्धतीचा चेंडू आहे, चांगला फटका आहे, गगनचुंबी घेणारा हा फटका. चेंडू हवेत त्या ठिकाणी नक्कीच मिसफील्ड झाली आहे, झेल सुटलाय, जीवदान मिळालंय. आता मात्र या ठिकाणी धावचीची संधी आणि फलंदाज धावबाद. आणि या 2 धावा आत्ताच्या या 2 धावांनी संघ पुढे सरकणार आहे. संघाची धावसंख्या 5 षटकांच्या समाप्तीनंतर 41 म्हणजे 42 धावांचं या ठिकाणी आवाहन विजय उद्देश ठेवलंय ते पाटपन्हाळे बॉयज या संघासमोर. पाहूया सलामीची जोडी मैदानामध्ये आपण पाहतोय. स्ट्राईकला असणार आहेत बाळू, नॉन स्ट्राईकला मनीष. गोलंदाजी ट्रॅकवर आपण पाहतोय. वैयक्तिक कोठ्यातील पहिला आणि संघाच्या वतीने देखील पहिलं षटक घेऊन आले आहेत.
समीर तावडे पुन्हा एकदा पाहावं लागेल कशा पद्धतीने गोलंदाजी केली जाणार. समीर तावडे यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा सामना करणार बाळू. पहिला चेंडू कुलवडपचा चेंडू होता, चांगला फटका पाहायला मिळतोय. हा क्लासिकल शॉट, चेंडूला भिरकावून दिलं जात आहे, सरळ सीमारेषेच्या बाहेर येतोय. कार्बन कमाल षटकार, या षटकाराने स्वागत केलंय, सामन्याला सुरुवात केली समीर यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चेंडू घेऊन निघाले, पाहावं लागेल सामना करणार ते मात्र समीर. या ठिकाणी पुन्हा एकदा आता मात्र फ्रंट फुटला आले, मोठा फटका खेळलाय आणि चेंडूला भिरकावून दिलाय, सरळ 6 धावांसाठी येतोय उडण खटोळा षटकार.
हनुमान साखरियागर या दोन्ही संघाच्या संघनायकांनी पॅव्हेलियन जवळ टॉससाठी यायचं आहे.
पुन्हा एकदा या ठिकाणी फटका सजलाय, मिस टाइमचा फटका, त्या ठिकाणी झेल होणार का आणि झेल होत नाहीये. पुन्हा एकदा चेंडू निघालाय, वन बाउंड चौकार. या चौकाराने संघाची धावसंख्या बदलतीये. धावसंख्या आपण पाहतोय 16 पर्यंत या ठिकाणी पोहोचली आहे. पहिलं षटक प्रगतीपथावर आहे. चेंडू घेऊन निघाले पुन्हा एकदा समीर तावडे यांचा पुढचा चेंडू पाहूया. पुन्हा एकदा या ठिकाणी नक्कीच आता मात्र चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी चेंडू पाहायला मिळतोय. स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातंय. या ठिकाणी धावी येत नाहीये. आता मात्र चांगल्या पद्धतीचा कमबॅक पाहायला मिळतो या बाळू यांच्या माध्यमातून. पुढचा चेंडू पाहूया समीर यांचा बाळू यांच्यासाठी. या ठिकाणी रिव्हर्सचा अटेम्प्ट, अनसक्सेसफुल शॉट आणि आता मात्र येतोय डॉट चेंडू. नक्कीच रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न होता, प्रॉपर टायमिंग होत नाहीये आणि डॉट चेंडू येतोय. या ठिकाणी दोन चेंडू चांगल्या पद्धतीने टाकण्यामध्ये यश मिळालंय. पुढचा चेंडू पाहूया. ओहो, पुन्हा एकदा कोरडपाचा चेंडू उडवलाय आणि भिरकावून दिलाय सरळ सीमारेषेच्या बाहेर येतोय शिवछत्रपतीचा चावानी. या सुंदर 6 धावा षटकार. या षटकाराने नक्कीच संघाची धावसंख्या झटपट बदलली आहे. संघाची धावसंख्या आपण पाहतोय 22. पुन्हा एकदा गोलंदाज तयार, चेंडू घेऊन निघाले. सामना करते मात्र या ठिकाणी मनीषा वेगवान पद्धतीचा चेंडू होता, हलक्या हाताने चेंडू ढकललाय, सन्मान दिलाय चेंडूला. या ठिकाणी एकच धाव मिळतीये. दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचा या ठिकाणी रन पाहायला मिळतोय. एक धाव धावून पूर्ण केली आहे, एका धावेने झाली आहे. नक्कीच आता मात्र विस्फोटक फलंदाज स्ट्राईकला पाहायला मिळतोय, अर्थातच या ठिकाणी बाळू. पुन्हा एकदा वेगवान पद्धतीचा चेंडू होता, चांगला फटका पाहायला मिळतोय, बॅट फिरवली आहे त्या ठिकाणी, एकच धाव मिळणार आहे. सुंदर क्षेत्ररक्षण केलं जात आहे. आता मात्र एकच धाव दिली जाते. एका धावेने संघ पुढे सरकणार आहे. संघाची धावसंख्या झाली आहे 24, 24, लॉस ऑफ 0 विकेट. पाटपन्हाळे बॉईज रोखला जाणार का पाटपन्हाळे बॉईज संघाला? पुढचा चेंडू पाहूया. आता मात्र ओहो, वेगवान पद्धतीचा चेंडू होता, दिशा भरकटतोय, डाव्या यष्टीच्या खूपच बाहेरून जाणारा चेंडू. पंच या ठिकाणी अमित खांडेकर सर हात उंच करून आम्हाला कळवत आहेत की हा चेंडू स्वैर मारा, अवांतर चेंडू. पुढचा चेंडू मनीष यांच्यासाठी.
पुन्हा एकदा फुलटा स्वरूपाचा चेंडू होता, बॅटने वळवलाय चेंडूला, चेंडूला भिरकावून दिलाय. लेग फाईनच्या दिशेने येतोय. या ठिकाणी डिक्लर झोनला चेंडू निघालाय. दोनच धावा मिळणार आहेत या ठिकाणी. या
सुरा संघाचा संघनायक याने समालोचन कक्षाजवळ लवकरात लवकर यायचं आहे.
गोलंदाज या ठिकाणी अवधूतवर हल्ला बोल चढवलाय का, परंतु या ठिकाणी मिस टाइम फटका फसलाय. सीमारेषेला सुंदर क्षेत्ररक्षण केलं जात आहे. या ठिकाणी नक्कीच चांगला फटका. नक्कीच गोलंदाजी करत असताना चांगल्या पद्धतीची या ठिकाणी गोलंदाजी केली आहे. पाहावं लागेल आता मात्र या ठिकाणी बॅट घेऊन फलंदाजीसाठी आली आहेत. कशा पद्धतीची या ठिकाणी फटकेबाजी करतायत ते पाहावं लागेल. गोलंदाज आहेत मात्र अवधूत. आतापर्यंत एका फलंदाजाला डकआउटचा रस्ता दाखवण्यामध्ये यश मिळालंय. पुन्हा एकदा चेंडू घेऊन निघालेत नवीन फलंदाज. पाहूया कशा प्रकारे पहिला चेंडू फेस केला जातोय. नक्कीच वेगवान पद्धतीचा चेंडू होता, हलक्या हाताने ढकललाय. एक धाव पूर्ण केली जाते. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न झालाय आणि या ठिकाणी दुसरी धाव देखील पूर्ण होतीये. या दोन धावांनी संघ पुढे सरकणार आहे. संघाची धावसंख्या आपण पाहतोय स्कोरबोर्डवर 29 झाली आहे. सामना करणारा अवधूत यांच्या चेंडूचा हा चेंडू कशा पद्धतीने असणार आहे? खोलवर टप्प्याचा चेंडू या ठिकाणी बॅट फिरवलाय, चेंडू बॅटला लागलाय नक्कीच, परंतु क्षेत्ररक्षण सहज केलं जात आहे. स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये चेंडू अडवला जातोय. या ठिकाणी धाव घेण्याचा प्रयत्न नाहीये. तुषार वैयक्तिक कोट्यातील पहिले संघाच्या वतीनं तिसरं षटक घेऊन आले. सामना करते मात्र बाळू. तर पाहूया कशा पद्धतीने या ठिकाणी नक्कीच चांगला फटका पाहायला मिळतोय, देखना स्ट्रोक पाहायला मिळतोय, परंतु त्या ठिकाणी जाहीर क्षेत्र आहे, त्या ठिकाणी मिळतील दोनच धावा. नक्कीच आक्रमक फटकेबाजी केली जाते बाळू यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा तुषार निघाले चेंडू घेऊन. वेगवान पद्धतीचा चेंडू, बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू आलाय, चेंडूला सरळ भिरकावून दिलाय, सीमा रेषेच्या बाहेर येतोय जबरदस्त असा षटकार. आता मात्र या ठिकाणी आउटस्टँडिंग बॅटिंग केली जाते ती मात्र बाळू यांच्या माध्यमातून. हल्ला बोल चढवला जातो बाळू यांच्यासाठी. गोलंदाज तुषार यांचा नक्कीच हल्ला बोल चढवलाय मागच्या चेंडूवर. या चेंडूवर कमबॅक होणार का ते मात्र पाहावं लागेल. चेंडू घेऊन निघाले, वेगवान पद्धतीची धावगती या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा फुलटा चेंडू उडवलाय, पुन्हा एकदा बॅक टू बॅक दुसरा षटकार आणि या षटकाराने या ठिकाणी विजय होतोय. पाटपन्हाळे बॉईज संघ पराभूत होतोय कालभैरव झोंबडी संघ. दोन्ही संघाचे हार्दिक हार्दिक या ठिकाणी अभिनंदन. सामना संपलाय.